दिशा ठरवायची. तुम्हाला वाटत असेल का घेतो पण तिकडं पर्यायानं मराठ्यांना नाविलाज झाला आणि जे करायचं नाही ते करायची वेळ सरकारनं मराठ्यांवरती आणली. आपल्याला आपल्या भूमिकेवरती ठाम व्हावं लागणार आहे. विषय आपल्याला बदलून चालणार नाही. सरकारला आपण सांगितलं होतं, कालही फडणवीस साहेबांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं काय माहितीये का, आम्ही सगळे गुन्हे मागं घेणार आहेत, पण सध्या आचारसंहिता आहे. आणि मागच्या सात महिन्यात काय होतं? मागच्या सात महिन्यात सगळं बोगदं मोकळंच होतं. तेव्हा तुम्ही होते कुठं? किती येळात काढावं, समाजाचा किती वापर करावा, समाजाला किती अडचणीत आणायचं, मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्यांचा आणि गृहमंत्र्यांचा किती द्वेष असावा, मुख्यमंत्र्यांना कमी माया नाही केली आम्ही. तुम्ही कोणत्या पक्षातून कुंकड गेले आम्हाला नाही देणं घेणं, परंतु सगळ्यांना आशा होती शिंदे साहेबच करू शकते. तुम्ही सुद्धा आमच्या विरोधात विधान भवनात गरज ओकली आणि करेक्ट कार्यक्रम म्हणून करू म्हणून सांगितलं. शिंदे साहेबांवरती या मराठा समाजाने खूप प्रेम केलाय. तुम्ही विनाकारण मराठ्यांच्या नजरेतून शिंदे साहेब उतरायला लागले. काही गरज नसताना तुम्ही मराठ्यांची लाट अंगावरती घेतली. मी माझ्या मराठा समाजाला सांगायचो, आरक्षण देतील तर शिंदे साहेबच. माझ्या मराठ्यांनी विश्वास ठेवला होता. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला आचारसंहितेच्या अगोदर कॅबिनेट तुम्ही घेतली, तिच्यातही नाही केलं. फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की होईल, आम्ही बसतोय. आचारसंहिता लागली पण ती कॅबिनेट अशीच वायाला गेली. कुणी मिठाचा खडा टाकला माहित नाही, तेही होऊ दिली नाही. तुम्हाला शेवटचं सांगतो, आरक्षणातलं ताकद आहे. उन्हात तळतोय तळा, मी सात महिन्यापासून उन्हातच तळतोय. आपली एक वाशिमची मुलगी आहे, मला मेसेज दाखवलाय, तिची एकवीसवी रँक आली होती. ती कुठेतरी मंडल अधिकारी किंवा नायब तहसीलदार झाली असती.
तिच्या नशिबानं दुसऱ्या दिवशी तिला प्रमाणपत्र मिळालं कुणबीचं. ते लेकरू एकवीसशे रँक वरून डायरेक्ट दोन रँकला आली आणि I S दर्जाचे अधिकारी बनली. आणखी दोन वर्षात बघा, वर्ष ते दोनच वर्षात राज्यासह देशात सगळ्यात जास्त मराठ्यांचा टक्का असणाऱ्या नोकरीत. म्हणून लेकरं मोठे करा, त्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या. आपण शेतात रोज घाम घालतोय लेकरं मोठं होण्यासाठी. ऊन वारा पाऊस आपल्याला काय नाही करत. आपल्याला उन्हात उभा करणाऱ्यांना तुमचे लेकरं सावलीत जाऊ द्या आणि तुम्ही ज्यांना सावलीत बसवलं त्यांना उन्हात आता आणा. आपल्याला कष्टाचे भोग भोगावे लागणार आहे, चिखल माती आपल्याला तोडावे लागणार आहे, सगळा अन्याय सहन करावा लागणार आहे, तरच आपले लेकरं मोठे होणार आहे. मी व्यासपीठावर बोलत असताना मला आजूबाजूला दिसतंय तुम्हाला नाही उभा राहायला जागा, तुमचा जीवनाने कासावीस होतोय. पण लेकराच्याही काळजाला एखाद्या वेळेस हात घालून बघा, या राज्यकर्त्यांमुळं आपले लेकर आरक्षणामुळे टाव फोडायला लागले, आक्रोश करायला लागले. मिळेल तिथं उभा राहा, जागा पूर्ण फुल झाली, पण पर्यायी आपल्या पुढे काय नाही. सरकारला धोरणावर आणायचं असेल तर सगळी शक्तीचा वापर आपल्याला आता करावा लागणार आहे. आपण काय नाही करून आपल्यावर गुन्हे, गोरगरिबांचे लेकरं गुंतवायला लागलेत आणि फडणवीस साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलं. ज्या आरक्षणाचा उपयोग या नोकर भरतीत करता येत नाही. माईक बंद पडला काय? आवाज येत नाही? येतोय का आता? येतोय येतोय. दहा टक्के आरक्षण दिलं, त्याचा वापर नाही करता येत, त्याचा वापर नाही करता येत. कालच पोरांनी सांगितलं त्या भरतीत वापर नाही करता येत, मग दिलं कशाला? ती मराठ्यांची मागणीच नाही. शेवटचा प्रश्न विचारतो आणि मुद्द्याकडे येऊ. फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे दहा टक्के आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज खुश आहे, मराठा समाज माझ्या पाठीशी आहे. प्रामाणिक मताने शेवटच्या टोकापर्यंत सगळ्यांनी हात वर करून एक मताने आवाज देऊन सांगा. मीडियाच्या बांधवांना विनंती, शेवटच्या टोकापर्यंत दाखवा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती. तुम्ही आनंदी आहेत का? मीडियाच्या बांधवांना विनंती, शेवटच्या बाजाच्या टोकापर्यंत लोकांच्या हातावर आहेत. पाठीमागच्या ग्राउंडवर उभा असणारे दिसत नाहीयेत तरी त्यांच्या हातावर आहेत. मराठा समाज खुश नाही. आम्हाला दहा टक्के आरक्षण नकोय आणि ते द्यायचंच असेल तर पन्नास टक्क्याच्या आत घ्या, ओबीसी आरक्षणात घ्या, तरच मराठा घेतो, नाही तर नाही घेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याच्या नंतर ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. सगळ्या सोयऱ्यांचा शब्द घेताना सरकारनं जेच पाठवले होते न्यायाधीश, त्यांनी काढलेला हा शब्द आहे. मराठ्यांना लक्षात ठेवा हा शब्द, न्यायाधीशांनी काढलेला हा शब्द आहे. सगळे सोयऱ्यांच्या माध्यमातून नोंदी नसलेल्या माणसाला नोंदी मिळालेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावरच सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं. व्याख्या आपल्या व्याख्यासह घ्यायचं ठरलेलं आहे. आपली व्याख्या आणखीन त्यांनी घेतलेली नाही, त्यांच्याच व्याख्येप्रमाणे ते चालतायत. तज्ञ पण होते, अभ्यासक पण होते. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आचारसंहितेपर्यंत होत नाही हे गावखेड्यातल्या पासून माझ्या अडाणी मराठा बांधवांना सुद्धा कळतंय. आता तुम्ही देणारच नाही, मग आता कायद्याने खेटायचं तुम्ही आम्हाला ठरवलंय. तुम्ही करायला तर आमच्यावरती गुन्हे, म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता कायद्यानेच खेटायचं. आता सरळ माझं तुम्हाला एक मधनयाने आव्हान आहे, राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारणाकडे ओढू नका. एक अगोदर पूर्ण ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे. राजकारण माझा मार्ग नाही, मला त्याच्यातलं कळत नाही. माझा जन आंदोलनावर विश्वास आहे. मी राजकारणात असो अथवा नसो, मराठा समाजाच्या पाठीपासून मी सात महिने झाले एक इंच हटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा हटणार नाहीये.
कारण राजकारणातलं मला कळत नाही, त्यामुळे राजकीय मार्ग माझा नाही. मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही. परंतु आता तुम्ही ठरवलंय प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचे.